मी सौ आदिती नयराळे, मी मुंबईवरून आलेली आहे. आजची जी माझी या ठिकाणी मी जी कविता सादर करत आहे ती आजच्या स्त्रीसाठी आहे. माझ्या कवितेचे शीर्षक आहे आधुनिक सावित्री. सावित्री त्या काळी एक होऊन गेली. सावित्री त्या काळी एक होऊन गेली, जिच्या ज्ञानाची पंथी आज मशाल झाली. सावित्री त्या काळी एक होऊन गेली, जिच्या ज्ञानाची पंथी आज मशाल झाली. स्त्री जातीचा उद्धार झाला, स्त्री जातीचा उद्धार झाला, योगदान शिक्षणाचे समाजाला देऊन गेली. काळाचा पडदा भयावह दिसत होता, काळाचा पडदा भयावह दिसत होता, नुकत्याच तलवारी म्यानात स्थिरावल्या होत्या. काळाचा पडदा भयावह दिसत होता, नुकताच तलवारी म्यानात स्थिरावल्या होत्या. आता टाकातील लेखणीने तळपणे अनिवार्य होते. आता टाकातील लेखणीने तळपणे अनिवार्य होते. रणांगणातील युद्धात विजय झाला होता. रणांगणातील युद्धात विजय झाला होता, पण वर्ण, जाती आणि लिंगभेदाचे बेमालूम हल्ले चालूच होते. पण वर्ण, जाती आणि लिंगभेदाचे बेमालूम हल्ले चालूच होते. पायदळ, घोडदळ आणि शस्त्रांविना, पायदळ, घोडदळ आणि शस्त्रांविना निष्पाप प्यादे शह जात होते. ज्योती सावित्री परिस्थितीची झुंजत होते. ज्योती सावित्री परिस्थितीची झुंजत होते. सावित्री आजही आहे, सावित्री आजही आहे, झुंजतच कालसारखी. सावित्री आजही आहे, झुंजतच कालसारखी. समस्यांचं तळपतं ऊन, समस्यांचं तळपतं ऊन डोक्यावर घेऊन सावली दिसेनाशी होईपर्यंत. शेवटी गुन्हेगारी, स्त्री अत्याचार आणि शोषण, गुन्हेगारी, स्त्री अत्याचार, शोषण आजही बिनबोभाट चालत आहेत. गुन्हेगारी, स्त्री अत्याचार, शोषण आजही बिनबोभाट चालत आहेत. आणि मुक्ता, रमा, राधा आजही शेण चिखल झेलत आहेत. आणि मुक्ता, रमा, राधा आजही शेण चिखल झेलत आहेत. धन्यवाद.